मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे असं दाखवणार आहेत की इकडे ती आरोही कॉम्पिटिशन जिंकलेली असते आणि त्यानंतर ती रमा तिथनं निघून जाते. तर मग तो अक्षय इकडे खाली बसलेला असतो, त्याला फार मोठा धक्का बसलेला असतो आणि तो त्या रमाच्या विचारांमध्येच गुंतलेला असतो. पण आरोही ही मात्र फार आनंदी असते. ती तिच्या बाबाला म्हणत असते, बाबा बघ ना, मी हे कॉम्पिटिशन जिंकले आणि तू स्माईल तर कर, असं म्हणून त्याला स्माईल करायला लावत असते, गोंधळ करत असते, ये मी जिंकले असं वारंवार ती म्हणत असते, नाचत असते. आणि त्यानंतर आणि त्यानंतर तिथे एक काका असतात त्यांच्या घरचे, त्यांना तो अक्षय म्हणतो, काका तुम्ही जरा ह्या आरोहीकडे बघता का, मी आत्ता आलोच. त्यावर ते त्याला विचारतात, काय रे तू फारच चिंताक्रांत बसलेला आहेस, काय झालं? काका त्याला विचारतात, का रे अक्षय, काही प्रॉब्लेम वगैरे झालेला आहे की काय? त्यावर तो म्हणतो, नाही असं काही नाही, तू जरा आरूकडे लक्ष दे, मी आलोच, असं म्हणून तो तिथनं निघून जातो. आणि त्यानंतर ती आरोही त्या काकांना म्हणते, अरे तो आर के मॅडमकडे गेला असेल, कारण ती त्याच्यावर रागवेन, तो उशिरा आला ना म्हणून. आणि त्यानंतर इकडे रमा त्या आरोहीचाच विचार करत असते, तिच्या विचारांमध्येच ती गुंतलेली असते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी देखील असतं. त्यावर अक्षय तिथे येतो आणि त्यानंतर हे त्या रमाला कळताच ती स्वतःच्या डोळ्यातलं पाणी पुसते. आणि त्यानंतर अक्षय तिथे त्या रमाच्या समोर येऊन उभा राहतो आणि त्यानंतर ती म्हणते, काय मग अक्षय देवधर. त्यानंतर तो स्वतःच्या मनाशीच असा म्हणत असतो, एवढ्या वर्षांनी देखील ही माझ्याशी असं बोलत आहे. आणि त्यानंतर तिथे टेबलवरती जी नेमप्लेट असते त्यावर तो नाव वाचतो, आरे कर्णिक. त्यावर तो म्हणतो, रमा अक्षय कर्णिक, नाही नाही रमा अण्णासाहेब कर्णिक, राईट बरोबर ना, असं तिला म्हणतो. त्यानंतर अक्षय तिला विचारतो, कोण आहेस ग बाई तू, रमा आहेस की माही आहेस की आणखीन तिसरीच कोणीतरी आहेस, असं तिला विचारतो. आणि तिला म्हणतो, कस काय ग तू हे सर्व जमवून आणतेस, तुला कसं जमतं हे सर्व? तर तो तिला म्हणतो, तुझं छान चाललं आहे की ग, तुझं तर मस्तच चाललं आहे. त्यानंतर त्याला आठवतो ज्यावेळेस माहीने त्याला कॉल करून असं म्हटली होती, मी फक्त तुझ्यासोबत पैशांसाठी होते आणि आता तुझ्याकडे पैसे नाही आहेत म्हटल्यावर मीही तुझ्यासोबत राहणार नाही, आपला काही एक संबंध नाही. त्यानंतर तो म्हणतो, आता माझ्याकडचा पैसा संपला म्हणून तुला इथे पैसा दिसला तर तू इथे आलेली आहेस. त्यानंतर तो म्हणतो, काय ग ह्या संस्थेकडे पुष्कळ पैसा असेल नाही म्हणून तर तू इथे येऊन बसली आहेस, फक्त पैसा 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 हवा आहे हो की नाही, असं तिला म्हणतो. त्यानंतर ती रमा स्वतःच्या मनाशीच म्हणते, एवढ्या दिवसांनी आपण भेटत आहोत पण नेमकं खरं काय घडलं होतं एकदाही विचारावंसं वाटत नाही ह्याला.
त्यानंतर
रमा त्याला विचारते, आई कशा आहेत? त्यावर तो म्हणतो, तुला काय करायचंय? नाही नाही मॅडम, तुम्हाला काय करायचं आहे माझ्या कुटुंबाविषयी? माझी आई कशी आहे, मी कसा आहे, माझा भाऊ कसा आहे, आम्ही एकदम अगदी मजेत आहोत, मस्त आहोत. सध्या माझी कंपनी गेली, गाडी गेली, घर गेलं, सर्व काही गेलं, आता आम्ही भिकेला लागलेलो आहोत, रस्त्यावर आलेलो आहोत.
हे काय
काय सध्या तुमच्या स्कूलमध्ये कुक म्हणून जॉब करत आहे, हे काय चांगलंच आहे आमचं, पण तुम्हाला काय करायचं ह्या सर्व वाचून?
तुमचं तर अगदी मस्त चाललेलं आहे, मग झालं तर.
आणि त्यानंतर तो अक्षय म्हणतो, पण मला मात्र प्रश्न असा पडला आहे की मी हा असा एवढा लांबचा पल्ला कस काय गाठला हो?
तुम्ही
अगदी म्हणजे त्या अण्णासाहेबांची मानसकन्या वगैरे नाही, म्हणजे कसं आहे ना, माणसं पैशांसाठी हपापलेली असतात हे ऐकलं होतं, पण तुम्ही मात्र आज जिवंत उदाहरण आहात. त्यानंतर ती म्हणते, इतक्या दिवसात तुम्ही मला चांगलं ओळखलेलं आहे, चांगली ओळख पटवली तुम्ही माझी. त्यावर तो म्हणतो, मला जर माहीत असतं ना की ह्या इथे आल्यावर तुमचं थोबाड मला बघावं लागणार आहे, तर खरंच सांगतो मी इथे बापजन्मात आलो नसतो. त्यानंतर तो असं म्हणून अक्षय तिथनं जायला लागतो. त्यावर रमा म्हणते, मग आता आलाच आहात तर थांबा.
त्यानंतर
तर ती म्हणते, कसं आहे ना, तुम्हाला सध्या प-, नोकरीची पैशांची गरज आहे आणि ही कंपनी माझी नाही आहे, जे त्यांचे माझे मानस वडील आहेत त्यांची आहे ही शाळा, त्यामुळे तुम्ही इथे थांबून नोकरी करू शकता, कारण त्यांना टॅलेंटची फार कदर आहे. त्यावर तो म्हणतो, बहुतेक त्यांनी आणखी तुमचा हा खोटा चेहरा पाहिलेला नाहीये.
आणि
राहिला प्रश्न माझा, तर मी तुमच्या समोर देखील येणार नाही. त्यानंतर तो म्हणतो, हो बाहेर तर सगळे सांगताच ना मला, आता तुम्ही महान रा झाला आहात, साध्या राहिलेला नाहीये. त्यावर ती म्हणते, मी असं कोणालाही नाही भेटत. त्यावर तो म्हणतो, हा आर के मॅडम म्हणजे कसं, आहा असं मला सगळे सांगतच असतात. आर के मॅडम म्हणजे इतक्या कडक आहेत, त्यांची शिस्त फार कडक आहे, त्या सामान्य माणसांशी बोलतसुद्धा नाही, अगदी अंतर ठेवून असतात जगाशी. त्यावर ती रमा म्हणते, काय करणार, तुमच्यासारख्या माणसांमुळे एवढे अनुभव आलेले आहेत ना की आता चांगलंच कळालं आहे अंतर कसं ठेवायचं.
तर
तर अक्षय तिच्या ह्या बोलण्यावर म्हणतो, तुम्हाला नाही तर हे सर्व कोणाला कळणार आहे, ज्यांना नाती कशी तोडायची, फॅमिली कशी दुखवायची हे सगळं कळतं त्यांनाच हे जमेल अर्थातच.
त्यानंतर
तर तो अक्षय म्हणतो, खरंच मला तर तुमची खास कमालच वाटते. कसं आहे ना, हे ख-, जमवायला ख-, सगळं तुमच्यासारखं डोकं असायला लागतं पैशांच्या मागे मागे करायला. आणि त्यानंतर इकडे अक्षयचे बाबा झोपलेले असतात. त्यानंतर त्यांना जाग येते आणि ते शुद्धीवर येतात. त्यानंतर त्यांचं डोकं फार जाम झालेलं असतं, त्यांना काहीही सुधरत नसतं. त्यानंतर ते उठून बसतात आणि म्हणतात, माझं डोकं फारच जाम झालेलं आहे, फारच मला गरगरल्यासारखं होत आहे. त्यावर ती
तर ती इरावती म्हणते, झाली का झोप, आली का शुद्ध?
काय मग आठवतंय का आपण काल रात्री काय राडा घातला होता ते? की मला सांगायची गरज आहे? जरा माणसामध्ये आलास का आता मग तुला सांगायला. त्यावर तो म्हणतो, तू हे सर्व काय बोलत आहेस? त्यावर तो म्हणतो, मी तर आपल्याच माणसांपासनं हरलो आहे.
काहीच आठवत नाहीये, माझं तर फारच डोकं दुखत आहे. त्यावर इरावती त्याला म्हणते, नाहीच आठवणार, कारण काल रात्री दारूच्या नशेमध्ये तू त्या अक्षयच्या कामाच्या ठिकाणी गेलास आणि तिथे जाऊन त्याच्या सर्व सामानांची नासधूस केलीस. एवढंच काय तर तिथे फार गोंधळ केलास आणि तिथे ड्रिंक करून त्याच्या सर्व भाजीपाला किचनमधला फेकून देखील दिलास आणि तिथेच खाली लोळत होतास त्याच्या कामाच्या स्पॉटवर. तुझ्या ह्या एका चुकीमुळे त्याला त्या कामावरनं देखील काढू शकतात हे तुला कळतंय का? तू काल रात्री काय वागला आहेस ते?
त्या कॅन्टीनमध्ये पडून राहिल्यानंतर तिथल्याच लोकांनी तुला घरी आणून सोडवलं. नीट उभा राहावं एवढी देखील तुला शुद्ध नव्हती, असं ती इरावती त्याला सांगते. आणि त्यावर तो म्हणतो, काय मी असं केलं? खरंच मला तर विश्वासच बसत नाही. मुकादम होतो मी ज्यावेळेस त्यावेळेस असे कित्येक लोकांना माझ्या हाताखाली काम करायचे होते आणि आता मात्र माझी ही अवस्था झालेली आहे.
तर ती इरावती त्याला लिंबू पाणी देते आणि त्यानंतर तो म्हणतो, खरंच खूप thank you. खरं सांगू का, माझ्यामुळे अक्षयला फार त्रास होत आहे. काय आधी मी मुकादम म्हणून फार माज करायचो, पण आता मात्र माझा सर्व माजच उतरला आहे. अक्षयला खरं तर माझी लाज वाटत असेल, त्याला वाटत असेल असा कसा बाप आहे, पण काय करणार, आता मी मजबूर आहे.
तर तो म्हणतो, मला तर स्वतःचीच लाज वाटायला लागली आहे, मी एक लाजीरवाणा बाप झालेलो आहे. त्यावर ती इरावती स्वतःच्या मनाशीच म्हणते, आणखीन तर तुला खूप लाज वाटायला हवी शशिकांत.
त्यानंतर तो म्हणतो, इरावती मी आता काहीच करू शकत नाही, मी खूप हरलोय आणि कोणाबरोबर हरलोय तुला माहिती आहे का? ती जी आर के मॅडम ती आपली रमा आहे, असं म्हणून तो तिला न्यूज पेपरमध्ये आलेला रमाचा फोटो दाखवतो.
त्यानंतर इकडे तो अक्षय रमाला विचारत असतो, म्हणजे मला खरंच तुम्ही आणखीनही सांगितलं नाही या खुर्चीपर्यंत तुम्ही कशा पोहोचलात, म्हणजे अण्णासाहेबांची मानस कन्या वगैरे इथपर्यंत तुम्ही कशी मजल मारली? त्यावर ती म्हणते, तुम्हाला काय वाटतं, ह्यानी मला काही फरक पडत नाही, तुम्हाला जे वाटून घ्यायचं आहे ते तुम्ही वाटून घ्या. त्यानंतर तेवढ्यातच तिथे एक स्कूल टीचर येते आणि रमाला म्हणते, आर के मॅडम हा तुमचा जुन्या फाईल्सचा सर्व हिशोब आहे आणि त्यावर फार धूळ असते. त्यानंतर ती धूळ झटकते आणि रमा म्हणते, तुम्हाला माहीत नाही का, तुम्हाला कळत नाही, ह्यांना धुळीची ॲलर्जी आहे. आणि तेवढ्यातच त्या अक्षयला ठसका यायला लागतो. त्यावर ती बाई म्हणते, पण तुम्हाला कसं माहीत? त्यावर ती म्हणते, I mean ह्यांना नाही, मला धुळीची ॲलर्जी आहे. आणि त्यानंतर इकडे ती आरोही तिच्या बाबाला शोधत शोधत स्कूलमध्ये येत असते आणि तेवढ्यातच तिला साई भेटतो.
साई म्हणतो, हाय फ्रेंड, तुलाच ट्रॉफी भेटली का, कॉंग्रॅट्स असं म्हणून तिला उचलून घेतो आणि त्यानंतर तिला म्हणतो, पण तू इकडे काय करत आहेस? त्यावर ती म्हणते, मी तर माझ्या बाबाला शोधत आहे, तो आर के मॅमला भेटायला गेला आहे. त्यानंतर तो म्हणतो, ठीक आहे, तू इकडनं लेफ्ट टर्न मार, तिकडेच आर के मॅडमची केबिन आहे, का मी सोडवायला येऊ? त्यावर ती म्हणते, नाही नको, मी माझं जाईन. त्यानंतर तो म्हणतो, एक मिनिट, आणि त्यानंतर तिच्या शूजची लेस बांधतो आणि त्यानंतर म्हणतो, आता जा. त्या आणि इकडे ते अण्णासाहेब सर्वांची मीटिंग घेत असतात आणि ते सर्वांना सांगत असतात, आज आपल्या इथे झालेली स्पर्धामध्ये खूप छान पार पडली, तुमच्या सर्वांचं योगदान त्यामध्ये फारच महत्त्वाचं होतं. त्यानंतर ते म्हणतात, अरे मी तर इथे तुमचं कौतुक करत आहे आणि तुमचे सर्वांचे चेहरे असे पडलेले का आहेत? त्यानंतर ते म्हणतात, माहीतच आहे आपल्या शाळेचं पंचकृषीमध्ये आपल्या सर्वच संस्थांचं फार मोठं नाव आहे, कारण आपण आपल्या इथे संस्कारां आणि शिक्षणांबद्दल थोडीशी माहिती आणि शिकवत तर असतोच, पण त्याचबरोबर निसर्गाशी रिलेटेड कार्यक्रमही घेत असतो आणि मुलांना निसर्गाचं महत्त्व देखील पटवून देत असतो.
तर
आणि त्यानंतर इकडे तर अक्षय त्या रमाला म्हणत असतो की मी थोड्याच दिवसामध्ये दुसरा जॉब शोधेन, पण तोपर्यंत मला इथे नोकरी करावीच लागेल, कारण मला पैशांची गरज आहे, पैसे नाही आहेत माझ्याकडे, माझ्या कुटुंबाकडे, आणि मी अशा बाईच्या हाताखाली काम करू शकत नाही जी माझ्या कुटुंबाला आणि मला जिने भिकाला लावलं आहे, त्यांनी माझी अशी अवस्था कर केली आहे, त्या लोकांच्या हाताखाली मी काम करू शकत नाही.
त्यानंतर
तर तो म्हणतो, पण काय करणार, माणसं आयुष्यातनं सोडून निघून गेली ना, मग ही अशी अवस्था होते. आणि हे सर्व सांगत असताना त्याच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, तो फार रडत असतो आणि इकडे रमा देखील रडत असते. त्यानंतर तो म्हणणार, आई सोडून गेली, ताई सोडून गेली, अभय देखील सोडून गेला, पण जाताना मात्र सर्व लेकरांची जबाबदारी माझ्यावरती, माझ्या खांद्यावर सोपवून गेले ते सर्व.
आणि
आणि ते मला जाताना म्हणाले, आम्ही जातो, तू सांभाळ आता सर्वांना. त्यामुळे आता मला एक नाही तर चार मुलं आहेत आणि त्या सर्वांचं मलाच बघावं लागतं, करावं लागतं, घरामध्ये मी एकटाच करता आहे. सर्वात मोठ्या मुलीला आता तिला मिस वर्ल्ड व्हायचं आहे, त्यामुळे तिला महागडे कपडे लागतात, महागडे ब्युटी प्रोडक्ट लागतात, ते सर्व मला पुरवावं लागतं. मुलाला तर गेमिंगचा नाद लागला आहे, बिघडला तो, कारण घरी लक्ष देणारं असं कोणीच नाही आहे. कामासाठी मला इकडे तिकडे वन वन फिरावं लागतं आणि मुलांकडे लक्ष द्यायला मात्र घरी कोणीच नसतं, त्यामुळे त्याला गेम, व्हिडिओ गेम पुरवावे लागतात. आणि ते ताईला तर इकडे वाचनाची आवड आहे, तिला छान छान नवीन पुस्तके आणून द्यावी लागतात. आणि माझ्या मुलीला मात्र ह्या सर्वातून मी टाईम देऊ शकत नाही. पण तिची मात्र कधीही तक्रार नसते. तिला छोटेसे कानातले देखील आणून दिले ना तरीही ती म्हणते, खरंच बाबा तू खूप ग्रेट आहेस. तिला मात्र कशाचीच अपेक्षा नसते, फक्त ती मला समजून घेते. निस्वार्थ प्रेम कोणत्याही गोट गोष्टीचं काही पाहिजे नसताना देखील माझ्यावरती दाखवते, करत असते. तिला फक्त त्या बदल्यात माझ्याकडनं थोडासा टाईमच हवा असतो, पण मी ते देखील तिला देऊ शकत नाही, असं म्हणून तो रडायला लागतो. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे आरोही येते आणि त्यानंतर ती म्हणते, बाबा तू इथे होतास का? मी तर तुला सगळीकडे शोधत होते. त्यानंतर तो म्हणतो, आलो बाळा मी. त्यानंतर तो तिला सांगतो, तिला तेवढंही मी देऊ शकत नाही. तिचे सर्वांच्या ह्या गोष्टी पुरवता पुरवता तिच्याकडे माझं दुर्लक्ष होतं. आणि त्यानंतर ती म्हणते, मॅडम तुम्ही माझ्या बाबावर रागवला आहात का? पण सॉरी, मला माफ करा. आता मी तुम्हाला कधीच आई म्हणणार नाही. मला माहीत होतं तुम्ही माझ्या आई नाही आहात तरी देखील, पण तुम्ही माझ्या आई बनलात केवळ मला रेस जिंकण्यासाठी आणि मी तुमच्यामुळेच ह्या रेसमध्ये सहभागी झाले. त्यानंतर त्या आरोहीचं हे बोलणं ऐकून तिला फारच रडायला येतं, कारण ती म्हणालेली असते, आता मी तुम्हाला इथून पुढे कधीच आई म्हणणार नाही. आणि तिला माहीत झालेलं असतं ती तिचीच मुलगी आहे. आणि त्यानंतर तिथून आरोही आणि अक्षय निघून जातात. त्यानंतर तिथे साई येतो आणि साई रमाला रडताना पाहून तिला म्हणतो, काही झालं आहे का? काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर ती म्हणते, काही नाही. त्यावर तो म्हणतो, जर काही असेल तर मन मोकळेपणाने मला सांगा. त्यानंतर तो म्हणतो, आपल्याला सरांनी अण्णासाहेबांनी बोलवलेलं आहे, त्यांना काहीतरी अनाऊन्समेंट खूप महत्त्वाची करायची आहे. त्यानंतर ते दोघे जणे तिथे जातात. तर ते म्हणतात, मला इथे खूप मोठी अनाऊन्समेंट करायची आहे. मी आत्ता रम ह्यांच्या आर के मॅडमच्या आणि साईच्या लग्नाची अनाऊन्समेंट करत आहे. त्यानंतर हे ऐकून त्या अक्षयला तर धक्का बसतो आणि रमाला देखील धक्का बसलेला असतो. त्यानंतर त्याला एन्झायटी अटॅक देखील येतो आणि तो तिथे चक्कर येऊन पडतो. आणि इकडे इरावतीला कळालेलं असतं रमाच आर आर के मॅडम आहे. त्यानंतर इरावती प्लॅन करते की रमाला आता काउंटर करायला एखादी मुलगी बघावी लागेल. आणि त्यानंतर ती एका मुलीला बघते आणि तिला म्हणते, तू पैशांची काळजी करू नकोस, फक्त तुला माझं एवढं काम करावं लागेल, तुला हवे तेवढे पैसे मी देईल. आणि त्यानंतर इकडे अक्षयला त्या स्कूलमधलं उचलून त्या काकांनी घरी आणलेलं असतं. आणि त्यानंतर ते विचारतात काय झालं, त्यावर तो म्हणतो काही नाही, एन्झायटी अटॅक येत. तर ते सर्वजण अक्षयला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.